काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये दाखल झालेली आहे. आज धुळ्यामध्ये राहुल गांधी यांचा रोड शो आयोजित करण्यात आलाय. दोंडाईचा ते क्रांती स्मारकपर्यंत त्यांचा रोड शो होणार आहे. रोड शोच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. रोड शो दरम्यान राहुल गांधींची सभा होणार आहे. काल नंदुरबारमध्ये राहुल गांधींची सभा पार पडली होती. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी, पाहूयात.
काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांचा महाराष्ट्रातला भारत जोडो न्याय यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. सध्या आपण दोंडाईचामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की राहुल गांधी आणि त्यांची संपूर्ण जी टीम खरं तर याच ठिकाणी त्यांनी मुक्काम केलेला होता. दोंडाईचामधलं हे जे मैदान आहे या ठिकाणी सगळे कॅम्प आपल्याला लागलेला पाहायला मिळत आहे. सध्या आपण कॅम्पच्या बाहेरच्या परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी सुद्धा खरं तर अनेक लोक या ठिकाणी जमलेले आहेत. राहुल गांधी यांना बघण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून ही सगळी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. 9 वाजता रॅलीची सुरुवात होईल आणि रॅलीमध्ये राहुल गांधी जे आहेत ते खरं तर प्रामुख्याने पुढे असतील आणि एकूणच सगळ्या भागामध्ये ते सगळ्यांना लोकांना अभिवादन करत इथून ते खरं तर धुळ्याच्या दिशेने जाणार आहेत. मात्र या दरम्यान क्रांती स्मारक असेल आणि महत्त्वाच्या एक दोन ठिकाणी राहुल गांधी थांबणार आहेत. तसंच रोहिदास पाटील यांच्या निवासस्थानी सुद्धा राहुल गांधी खरं तर भेट देणार आहेत. त्याच्या पुढचा जो टप्पा असणार आहे तो म्हणजे मालेगावचा. त्याच्यामुळे आजचा हा रॅलीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याच्यामध्ये गाठीभेटी होतील, लोकांशी संवाद साधणं असेल, हा एक महत्त्वाचा टप्पा असणार आहे. थोड्याच वेळात या रॅलीला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण जो रॅलीचा जो एक भाग जो आहे तो पुढे धुळ्याच्या दिशेने रवाना होणार आहे. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, Saam TV, Nandurbar.